R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसची उद्या सायंकाळी किंवा परवा म्हणजे तेरा तारखेला सकाळी ही जी लॉटरी आहे याची जी यादी आहे ही साईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्याप्रकारे पालकांना त्याबद्दलचा एस एम एस व ते साईटवरसुद्धा चेक करू शकतात की त्यांची जी यादी आहे किंवा त्यांचा नंबर लागलेला आहे किंवा नाही लागला आहे, हे कशाप्रकारे चेक करायचा. तर आर टी ई लॉटरीमध्ये नंबर लागूनही काही कारणामुळे तुमचा जो अर्ज आहे म्हणजे तुमची जी ॲडमिशन आहे ही रद्द होऊ शकते. तर तुमच्याकडे आता वेळ आहे, यामध्ये दिलेल्या गोष्टीमधून जर तुमच्याकडे कोणत्या याच्यामध्ये जर त्रुटीमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्ही दुरुस्ती करून घ्या, कारण तुमच्याकडे वेळ आहे. कारण नंबर लागल्यानंतर जर तुमच्याकडे कोणता प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते दुरुस्ती करू शकणार नाही आहे. तर बघा, दोन वेळा जर अर्ज केला असेल तुम्ही तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो, म्हणजे नंबर लागला समजा चुकून तरी तो रद्द करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर तुमची जन्मतारीख म्हणजे पाल्याची जन्मतारीख, त्यानंतर लिंग म्हणजे मेल असेल आणि फिमेल झालं असेल किंवा फिमेल असेल तर मेल झालं असेल, यामुळे सुद्धा तुमचा अर्ज रद्द करण्यात येणार आहे. आणि पाल्याचे नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असेल तरी यामुळे सुद्धा तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येणार आहे. आणि नंबर लागल्यानंतर सुद्धा तुमचा अर्ज या कारणामुळे रद्द करू शकतात. त्यानंतर या व्यतिरिक्त जर कोणती चुकीची माहिती असेल हे सुद्धा एक कारण असणार आहे. आणि तुम्ही जे लोकेशन दिलेलं आहे म्हणजे लोकेशन आणि राहते घर वेगळे असेल तर, म्हणजे तुम्ही जे लोकेशन दिलेलं आहे आणि तुम्ही राहत वेगळ्या ठिकाणी असेल हे जर असं जर आढळलं व्हेरिफिकेशनमध्ये तर यामुळे सुद्धा तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो आणि नंबर लागलेला असेल तरीसुद्धा तुमचा फॉर्म रद्द करण्यात येणार आहे. आणि काही पालकवर्ग हे भाड्याने राहतात, म्हणजे भाड्याने राहत असल्यास भाडे करारनामा नसेल, भाड्याने राहत आहे, भाड्याचा ॲड्रेस टाकलेला आहे परंतु त्यांच्याकडे अजूनसुद्धा भाडे करारनामा म्हणजे रेंट ॲग्रीमेंट नाही आहे, यांचासुद्धा अर्ज आणि जो फॉर्म आहे हा कॅन्सल करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट देणार आहे यामध्ये जर कोणते डॉक्युमेंट चुकीचे असेल तर यामध्ये सुद्धा अर्ज कॅन्सल होऊ शकतो. आणि त्यानंतर तुम्ही जर ओपन कॅटेगरी म्हणजे खुला प्रवर्ग यामधून जर अर्ज केला असेल तर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तरी तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही आहे. तुमचा नंबर आर टी मध्ये लागला तरीसुद्धा ॲडमिशन कॅन्सल करण्यात येणार आहे, हे जर कारण असेल तुमचं तर. तर आर टीचा जो निकाल आहे तो लागलेला आहे, परंतु ज्या साईडवर अजूनपर्यंत यादी प्रसिद्ध केलेली नाही आहे, तर उद्या सायंकाळी ह्या यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जर उद्या नाही झाल्या तर तेरा तारखेला सकाळी ह्या साईडवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर यादी कशा चेक करायचा, त्यानंतर स्कूलमध्ये जाण्याअगोदर कोणकोणते डॉक्युमेंट्स कोणकोणत्या गोष्टी घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे याची अपडेट तुम्हाला उद्याला किंवा परवाला साईटवर जी लिस्ट डिस्प्ले झाल्यानंतर देण्यात येईल. आणि यामधून जर तुमच्याकडे कोणते कारण असेल की ज्याच्यामुळे तुमचा नंबर लागल्यानंतरही तुमचा प्रवेश रद्द केला जाणार आणि जर तुम्ही दुरुस्ती करू शकत असाल तर लवकरात लवकर यामध्ये कोणता प्रॉब्लेम असेल तर दुरुस्ती करून घ्या व आर टीबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.